भारतातल्या गाढवांची चोरी केली जातीये. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. चीन भारतातील गाढवांची चोरी करतोय. चीनच्या कुरापती काही थांबायचं नावच घेत नाहीयेत. म्हणजे भारताचा भूभाग बळकावणे असो किंवा पाकिस्तानला भारताविरोधात मदत करणे असो, आणि आता तर काय भारतातल्या गाढवांची चोरी. काय आहे हा सगळा प्रकार जाणून घेऊयात LetsUpp विषय सोपाच्या माध्यमातून. गेल्या नऊ वर्षात देशातील गाढवांची संख्या तब्बल एकसष्ट टक्क्यांनी कमी झाली आहे. ब्रुक इंडियानं केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागाला दिलेल्या अहवालात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही गाढवं जातात कुठे तर चीनला. भारताच्या अनेक राज्यांमधून तस्करीद्वारे गाढवांची कातडी चीनमध्ये पोहोचवली जात आहे. काय आहेत यामागची नेमकी कारणं? तर देशी औषधांसाठी लागणारा महत्त्वाचा कच्चा माल म्हणून गाढवांचा उपयोग होतो. चीनमध्ये तयार होणाऱ्या इजिओ नावाच्या औषधासाठी गाढवाच्या कातडीचा वापर केला जातो. हे इजिओ नेमकं काय आहे? इजिओ एक जेल स्वरूपातील पदार्थ आहे जो गाढवाच्या त्वचेपासून मिळवला जातो. याची मागणी जास्त असण्याची कारणं नेमकी काय? इजिओचा वापर अन्न किंवा पेयांमध्ये तसेच सौंदर्य प्रसाधनांच्या उत्पादनामध्ये केला जातो. तसेच अशक्तपणा कमी करून ताकद वाढवण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. इजिओमुळे रक्ताभिसरण प्रक्रिया सुधारते, रक्तातील पेशींची कमी झालेली संख्या वाढण्यास मदत होते असे देखील मानले जाते. यामुळे गाढवांच्या व्यापारामध्ये आणि त्याच्याशी संबंधित उत्पादनात अनेक चीनी कंपन्यांनी लाखो डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. त्यामुळेच जगभरात गाढवांची तस्करी वाढून त्यांची संख्या कमी होते आणि ह्याचाच एक प्रकार म्हणजे भारतातल्या गाढवांची चोरी केली जाते.